यावेळेला राज्य शासनाने एक नवीन उपक्रम लागू केलेला आहे आणि तो स्वागतार्ह नक्की आहे. तो म्हणजे असा की आज ज्या शाळा सुरू होत आहेत या शाळांमध्ये जे विद्यार्थी येतील या विद्यार्थ्यांचं स्वागत जे आहे हे त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, मग ते मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा जे कोणी असतील ते त्या शाळांमध्ये उपस्थित राहतील आणि मुलांचं स्वागत करतील, अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे. अर्थात हा उपक्रम किती उपयोगाचा आहे, किती राजकीय आहे यावर चर्चा होत राहतील, आपल्याला त्या विषयात जायचं नाही. परंतु याचा फायदा काय होणार आहे, तर फायदा असा होणार आहे की एक थोडीशी लिथार्जी असते, एक थोडंसं थोडंसं असं एक बघण्याचा दृष्टिकोन असतो की शाळेचा पहिलाच दिवस आहे, कशाला फारसं तयारीने जायला पाहिजे किंवा कशाला विद्यार्थी येतील, बसतील थोडा वेळ आणि निघून जातील. शाळेचा पहिला दिवस जो आहे हा फार उत्साहाचा दिवस असतो. तो विद्यार्थ्यांच्या दृष्टीने असतो, शिक्षकांच्या दृष्टीने असतो आणि पालकांच्या दृष्टीने पण असतो. आणि म्हणून ही मानसिकता लक्षात घेता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे धोरण अवलंबलं की आज स्वतः मुख्यमंत्री पालघर जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत, कारण विदर्भातल्या शाळा सुरू झालेल्या नाहीत. त्यांचा मूळ वि आहे तो विदर्भ आहे, पण मूळ विदर्भातल्या शाळा सुरू झालेल्या नाही आहेत, त्यामुळे त्यांनी पालघर जिल्हा निवडलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आणि उपमुख्यमंत्री दुसरे जे आहेत ते अजित पवार आपल्या बारामती लोकसभा विधानसभा मतदारसंघातल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करतायत. राज्यातले इतर मंत्रीही स्वागत करतायत. हा जो उपक्रम आहे, तुम्हाला जर माहिती करता अधिक जाणून घ्यायचा असेल तर हा उपक्रम बारा वर्षापूर्वी नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते गुजरातचे आणि आनंदीबेन पटेल जे आता उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत त्या शिक्षण मंत्री होत्या उत्तर प्रदेश गुजरातमधल्या, त्यावेळेला त्यांनी हा उपक्रम सुरू केलेला होता आणि त्याचा फार मोठा फायदा त्या राज्याला झालेला आहे. तोच उपक्रम आज या राज्याने स्वीकारलेला आहे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तो स्वीकारलेला आहे आणि आपल्या सगळ्या मंत्र्यांना, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना त्या त्या ठिकाणच्या शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करायला सांगितलेलं आहे. तेव्हा आपण सुद्धा या विद्यार्थ्यांचं स्वागत करूया, त्यांना नवीन जो शैक्षणिक धोरण जे लागू झालं, नवीन अभ्यासक्रम जो लागू झालेला आहे त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.